वीटभट्ट्या जमीन बळकावून प्रचंड पैसा मिळवत इव्हेंट मॅनेजमेंट केले जाते. यासाठी सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी यांना इथं आणलं जातं. भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या या विधानावर प्राजक्ता माळीनं आक्षेप घेत नाराजी व्यक्त केली. प्राजक्ता माळी या सगळ्या प्रकरणावर भाष्य केल्यानंतर राजकीय आणि मनोरंजन क्षेत्रातून निषेधाच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. कॅबिनेट मंत्री pankaja munde यांनीही या सगळ्यावर संताप व्यक्त केलाय. pankaja munde यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या समर्थनार्थ समोर येत आमदार सुरेश धसांच्या विधानाबद्दल अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली आहे. pankaja munde यांनीही suresh dhas यांचा उल्लेख केलेला नाहीये, पण त्यांचा रोख धस यांच्याकडेच आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. आपल्या पोस्टमध्ये त्या काय म्हणतायत पाहूया. शक्तीशिवाय कुठल्याही नकारात्मक ऊर्जेचा संहार होऊ शकला नाही. त्रिदेवही थकले की शक्तीचे आवाहन लागायचे. त्रिदेव कुणालाही वरदान द्यायचे आणि शक्ती संहार करायची. दुर्दैवी घटना हे कलियुगातील स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी काहीही करणाऱ्यांसाठी खाद्य आहे. भावना कुठे आहेत? चिमुकल्यांचे बलात्कार, पाशवी अत्याचार आणि निर्घृण हत्या या थांबवणं शक्य आहे ना? पण कायद्यानं, नियमानं. ते राहिलं बाजूला, नुसती चिखलफेक. दुर्दैवानं सॉफ्ट टार्गेट आहे स्त्री आणि तिचं सत्व. काल पाहवलं नाही, पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं सांडताना आजची समाजाची जमीन ते धारण करण्यासाठी संवेदनशील आहे, तरी एका शक्तीची दुसऱ्या शक्तीला आपसूक साथ मात्र राहावी, असं भाष्य pankaja munde यांनी केलंय. दरम्यान प्राजक्ता माळी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन तक्रारीचं निवेदन दिलंय. यानंतर भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनीही ट्विट करत suresh dhas यांना अप्रत्यक्षपणे सुनावलंय. त्या म्हणतात, स्त्रीचा सन्मान याला भाजपचं सर्वोच्च प्राधान्य कायमच राहिलंय. त्यामुळे कुणालाही कुणाचंही नाव घेऊन अशा पद्धतीनं चिखलफेक करण्याचा अधिकार नाही. आपण सर्वांनी मिळून एका चांगल्या समाजाची निर्मिती करण्यासाठी कायम पुढाकार घेतला पाहिजे. या लढाईत प्राजक्ता एकटी नाही हा विश्वास देते. या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. एकूणच suresh dhas यांनी केलेल्या विधानावर भाजपमधूनच नाराजी व्यक्त होतीये. आता suresh dhas आपलं विधान मागे घेतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.